कसं असतं ना, सकाळी सकाळी खूप धावपळ. आता देवपूजा पण झाली आणि इथं आहे ना आमची चहा पाणी झाली. आता यांच्यासाठी चहा ठेवलेली आहे मी. त्यानंतर आहे ना इथं कांदे, बटाटे, मिरची, टमाटे कापून ठेवलेले आहे पोहे बनवण्यासाठी. तर आता इथं यांच्यासाठी मी चहा गाळून देते. त्यानंतर मग नाश्त्यासाठी पोहे बनवायचे. बघा, टमाटे, कांदे, बटाटे, हिरवी मिरची सर्व काही कापून साईडला ठेवून दिलेले आहे. आता यांची चहा गाळून देते. त्यानंतर आजसुद्धा पाणी आलेलं होतं ना, मग पाणी येतं ना त्या दिवशी खूप धावपळ असते. आता इथं चहा गाळली गेली आणि राशाला बरं नाही आहे, तर तिला तर काल दवाखान्यात नेलं होतं, तर आज थोडंसं बरं वाटतंय तिला. पण बघा तरी पण ताप आणि चेहरा किती उतरून गेलेला आहे तिच्या. हे बघा, खूपच चेहरा उतरून गेलेला आहे तिच्या. आणि आता हे पोह्यामध्ये ना शेंगदाणे तळून टाकून दिलेले, हळद टाकली, कोथिंबीर टाकली. त्यानंतर अंडे इथं वाफण्यासाठी ठेवलेले राकेशचे. आता श्रावण महिना गेला ना, मग आता अंडेचं सुरू झाले त्याचे. त्यानंतर हे राशाचे जेवण बनवलेले आहे, दूध पण इथं तापून ठेवलेलं आहे. तर चला आता इथं आहे ना पोहे बनवून घेते मी. राशासाठी मुरमुरे आणलेले आहे, ते पण साईडला ठेवते. तिला ना थोडे थोडे मुरमुरे टाकले की मस्त असं एक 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 वेचून खात असते ती. त्यासाठी तिच्यासाठी मुरमुरे आणलेले आहे. आणि इथं येतं आता अंशू पोहे बनवते नाश्त्यासाठी. सर्वांचाच नाश्ता बाकी आहे, त्यासाठी आता इथं अंशू पोहे बनवते. तर चला, कसा वाटला आजचा हा मिनी ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि चला या सर्वजण नाश्ता करायला. राशासाठी पोंगे घेतले होते, ते सुद्धा आता घेतलेले आहे.